Brought to you by Puneet Balan Group.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून जे प्रकरण सध्या राज्यामध्ये चर्चेत आहे ते म्हणजे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण. या प्रकरणामध्ये अनेक खुलासे आलेले आहेत, अनेक आरोपींची अटक झालेली आहे आणि यावर राजकारण होताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकताच या सगळ्यावरनं एक मोठं राजकारण होताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि ते म्हणजे धनंजय मुंडे हे भगवान गडावर गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी भगवान गडांचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. या भेटीनंतर नामदेव शास्त्री यांनी त्यांना थेट पाठिंबा दिला आणि भगवानगड हे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असल्याचं ते म्हणाले. या सगळ्या त्यांच्या वक्तव्यानंतर, या पाठिंब्यानंतर अनेक प्रतिक्रिया उमटल्या आणि त्यानंतर संतोष देशमुख यांचं जे कुटुंबीय आहे त्यांनी थेट भगवानगड गाठलं आणि तिथे त्यांनी नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. नामदेव शास्त्री यांची भेट घेऊन त्यांना सगळे पुरावे दाखवले, सगळी हकीकत दाखवली आणि त्यानंतर नामदेव शास्त्री यांनी पुन्हा एकदा आपण देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या भेटीमुळे नेमकं काय घडलेलं आहे, या भेटीमध्ये नेमकं काय झालं आणि नामदेव शास्त्रींनी देशमुख कुटुंबियांना कुठलं आश्वासन दिलं आहे का, या भेटीमध्ये त्यांनी काय काय म्हटलेलं आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत काय झालेलं आहे, तपास कुठपर्यंत गेलेला आहे, हे सुद्धा सगळं समजावून घ्यायचं आहे. आणि हे सगळं बोलण्यासाठी आपल्यासोबत dhananjay deshmukh आहेत आणि त्याचबरोबर Vaibhavi deshmukh सुद्धा आहेत. आपण या दोघांकडनं या सगळ्या गोष्टींबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्ही दोघं खरं तर काल भेटायला गेला होतात महंतांना, तुमची भेट झालेली आहे, तुमची चर्चा सुद्धा झाली, त्याच्या संदर्भातले व्हिडिओ सुद्धा आम्ही बघितले. तुम्हा दोघांनी तुम्ही दोघांनी त्यांना अनेक पुरावे दाखवले, तुमचं म्हणणं मांडलेलं आहे. मला धनंजय यांना विचारायचं आहे, काय नेमकं बोलणं झालं काल, काय चर्चा झाली तुमची महंतांसोबत?
आम्ही काल गेलो होतो यासाठी की अ, महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी एक अ, म्हणजे त्यांच्यात ते बोलले होते की जे आरोपी आहेत, ते जे माझ्या भावाची हत्या ज्यांनी केली ते आरोपी आहेत, त्या आरोपींची मानसिकता मीडियाने समोर आणली पाहिजे होती किंवा त्यांची मानसिकता तपासायला पाहिजे होती.
हो. हम्म. हम्म. हम्म.
यावर मी जिथं तिथं जे बोललो तेच इथं बोलेल तुम्हाला की जे आरोपी होते त्या आरोपीवर कमीत कमी पाच, सात, दहा असे एक बंच मी नेऊन दिला, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत आतापर्यंत.
हम्म. हम्म.
आणि एवढे गुन्हे असताना ते एखाद्या ऑफिस पक्षाच्या कार्यालयामध्ये सर्रास बसतात.
हो.
त्याच्यातले काही आरोपी कागदोपत्री फरार आहेत, ते केसच्या हद्दीमध्ये पोलिसांसोबत वावर करतात.
हम्म.
अ, एक दोन म्हणजे सगळीकडे खुलेआम फिरतात. तर त्यावेळेस खरी मानसिकता तपासण्याची वेळ ह्यां- ज्यांनी कोणी ह्यांना पोसलं होतं, जे हे जे त्या ऑफिसमध्ये बसायचे, त्या जे लोकप्रतिनिधी असतील किंवा एखाद्याचे त- पक्षाचे अ, तालुक्याचे अध्यक्ष असतील, त्या लोकांनी जर तपासली असती वेळेत तर पुढील गुन्हे अपहरणाचे, खंडणीचे, खुनाचे हे घडले नसते, हे नक्की आहे.
हम्म. हो. हो.
हे आम्ही त्यांना सांगितलं.
हम्म.
तुमचं काल सगळं म्हणणं मी ऐकलं, त्याच्यामध्ये तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला, तो म्हणजे देशमुख कुटुंबियाने कधीही जातीवाद केलेला नाहीये. तुम्ही सांगितलं की कशा पद्धतीनं एक वंजारी समाजाकडे तुमचं शेती करायला आहे, तुमच्या भावाने एका दलित समुदायातल्या त्या वॉचमॅनला वाचवण्यासाठी तो तिथे गेला होता आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडला. काय वाटतं तुम्हाला नेमकं राजकारण सगळं कोण करतंय जातीचं राजकारण आणि कशामुळं हे वातावरण गढूळ झालेलं आहे सगळं?
याहीपेक्षा मी आज तुम्हाला सांगेन, टाकळी गावचे जे आरोपी आहेत ह्या प्रकरणातले, त्याच टाकळी गावचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत दत्ताभाऊ बारगजे यांचा आनंदग्राम म्हणून एक आश्रम आहे इथं बीड ताल बीड बीड जवळ पाली येथे.
हम्म. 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 हम्म.
तर आमचे त्यांचे दहा बारा वर्षापासून संबंध आहेत. ते सामाजिक कार्य करतात, आम्ही त्यांना कुठंतरी खारीचा वाटा आम्ही उचलतो आणि आमचे त्यांचे खूप चांगले संबंध आहेत.
हम्म.
ते वारंवार आपल्या गावात येतात.
हम्म.
ते टाकळी गावचेच आहेत. त्यांनीच या सव्वीस जानेवारीचं अण्णा ची हत्या झाल्याच्या नंतरचं जे पहिलं ध्वजारोहण होतं प्रजासत्ताक दिनाचं, ते दत्तादादा बारगजे यांच्या हस्ते गावकऱ्यांनी आग्रह केला.
हम्म. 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 हा.
अ, ते बाकीचे सगळे कार्यक्रम रद्द करून ते मस्साजोगला आले आणि त्यांनी ध्वजारोहण केलं. हे देखील प्रामुख्यानं आपण सांगितलं पाहिजे, कारण जातीवाद हा कुठंच नाहीये मस्साजोगमध्ये, कधी केलाही नाही.
हम्म.
कुठल्या केसेस कुणावर नाही जातीवादाच्या, किंवा किरकोळ काही जे भांडणतंटा असतात त्या व्यतिरिक्त या गावामध्ये सामाजिक सलोखा आहे.
हा.
एक गाव नाही तर एक गावाचं कुटुंब आहे. सगळे सगळ्या जाती धर्मातले लोक एका सामाजिक सलोख्यानं राहतात. आणि एकीकडे बघितलं तर हे गुन्हेगार जे आहेत ते काय नऊ दहा सापडलेले, अख्ख्या गावावर जेवढे गुन्हे नाहीत तेवढे यांच्यावर गुन्हे आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे हा डिफरन्स आहे.
हम्म.
आणि जर एवढा असताना देशमुख कुटुंबियाच्या न्यायाच्या भूमिकेत जर लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेतील लोक जर येत असतील आणि न्यायाच्या भूमिकेत उतरत असतील आणि त्यांना जर कोणी जातीवाद जातीवादी ठरवत असेल तर ते जे लोक या जातीवाद याला जे म्हणतात ते खरे जातीवादी आहेत, असं आम्ही देशमुख कुटुंबियातर्फे तुम्हाला सांगतो.
हम्म. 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 तुम्ही काल एक काही सर्टिफिकेट्स पण दाखवले आणि नामदेव शास्त्रींनी म्हटलं की बघा आमच्या गावाला पोलिसांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे. काय नेमकं ते होतं आणि कशा पद्धतीनं गावामध्ये गुन्ह्याचं प्रमाण अत्यंत कमी आहे?
अ, गावची लोकसंख्या साधारणतः साडेतीन हजार ते चार हजार पर्यंत आहे.
हम्म.
अकराच्या जनगणनेनुसार चोवीसशे पन्नास लोकसंख्या आहे आमची.
हम्म. हम्म.
पण बावीसला जनगणना न झाल्यामुळं अ, जे हजार बाराशे लोक जे वाढलेले आहेत या दहा वर्षाच्या काळामध्ये, एक सात आठशे लोक ते पुढे ऍड झालेले नाहीये.
हम्म. हम्म. हा. हम्म.
मग या सगळ्या गावामध्ये जे पोलीस स्टेशन कडून एक प्रमाणपत्र भेटतं, दोन टक्क्याच्या वर खाली जे फौजदारी गुन्हे आहेत त्याचं प्रमाणपत्र मागच्या दीड वर्षापूर्वी मस्साजोग गावाला केज पोलीस स्टेशननं आम्हाला दिलेलं आहे.
हम्म. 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 हा. हम्म.
ते प्रमाणपत्राची एक कलर झेरॉक्स मी तिथं तिथले काही डीवायएसपी साहेब वगैरे होते त्यांना दाखवून त्यांना म्हणजे त्यांना दाखवून महाराजांना दिलं ते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ह्याच्यातून मला एक दाखवायचं होतं की जे गुन्हेगार आहेत हे आठ नऊ, त्यांच्यावर जेवढे गुन्हे आहेत त्याच्या अर्धे गुन्हे सुद्धा आमच्या अख्ख्या गावावर नाही चार हजार लोकसंख्येच्या.
हम्म. हम्म.
यावरून ह्या गावची मानसिकता सुद्धा बघणं खरं तर महाराष्ट्राची गरज आहे.
हम्म.
हं. तुम्ही काल महंतांना कुठले पुरावे दाखवले? आणि मला एका मुद्द्याकडे सुद्धा यायचं आहे, तो म्हणजे जेव्हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी गड भक्कमपणे उभा आहे किंवा आम्ही त्यांना पाठिंबा देतो असं जेव्हा महंत म्हणाले, त्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय होती? तुम्हाला का जावंसं वाटलं महंतांकडे आणि आपली बाजू मांडावीशी वाटली?
ज्या चुकीच्या बाजू एकतर्फी मांडल्या गेलेल्या होत्या त्याच्यात प्रमुख होती की आरोपीची मानसिकता आणि दुसरी होती जातीवाद आणि तिसरी गोष्ट होती की अं, म्हणजे हे सगळं मांडताना जे लोकप्रतिनिधी समोर आलेले आहेत न्यायाच्या भूमिकेत त्यांना कुठेतरी राजकारण केलं जातंय.
हम्म. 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 हम्म.
या तीन शब्दावर मी निर्णय घेतला होता की गडावर जायचं आणि महाराजांना ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या आणि त्या बोलणं बोलण्यापेक्षा त्या जर आपण पुराव्यानिशी दिल्या तर महाराजांना देखील खात्री पटेल की ह्या गोष्टी ज्या मांडलेल्या आहेत त्या ऑफिशियली आहेत, त्या कुठेही हस्तलिखित आणलेल्या नाहीत, हस्तलिखित आणलेल्या नाहीत.
हम्म. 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 हम्म.
हे सगळे ऑफिसचे पुरावे, पोलीस स्टेशनचे प्रमाणपत्र, यांचे गुन्हे, अं, जे जातीवाद हा विषय आहे, तर पहिल्यापासूनचे सगळ्या जाती धर्माचे मसाजोगच्या गावाविषयी, संतोषांनाविषयीचे जे स्टेटमेंट आहेत मोठ्या मोठ्या लोकांचे, ते आम्ही त्यांना सुपूर्द केले आणि त्यांना सगळं पुराव्यानिशी आम्ही सांगितलं.
हम्म. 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 काय भेटीनंतर काय आश्वासन दिलं त्यांनी तुम्हाला? म्हणजे ते काय म्हणाले का तुम्हाला? तुम्ही जे पुरावे दिले ते पाहिल्यावर त्यांची काय प्रतिक्रिया होती का? किंवा त्यांनी जे आधी स्टेटमेंट केलं होतं त्याच्यावर त्यांनी काही म्हटलं का?
हा, मी हा म्हणले ना ते की हे अं, माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेतला.
हम्म.
त्याही पेक्षा मी त्यांना म्हणलं की महाराज हे तुम्हाला सगळं माहित होतं का?
हम्म.
तर ते म्हणले मला ह्याच्यातली कुठलीही गोष्ट माहित नव्हती.
हम्म.
मग म्हणलं ठीक आहे, माहित नव्हती तर ह्या गोष्टी आम्हाला देखील अं, तुम्हाला दाखवणं आमचं कर्तव्य होतं, जेणेकरून विनाकारण चुकीचा संदेश अं, जायला नाही पाहिजे होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी तसं आम्हाला सांगितलं की ह्या गोष्टी आम्हाला माहित नव्हत्या.
हम्म, हम्म, हम्म. अ, मला तुमचं आणि गडाचं कसं नातं राहिलं किंवा तुम्ही ग- गडाचे कसे शिष्य राहिलात हे मला समजून घ्यायचं आहे, पण मला वैभवीकडे जायचं आहे, कारण तिचा एक व्हिडिओ कालपासून व्हायरल होतोय, तिचं कौतुकसुद्धा केलं जात आहे आणि म्हटलं जातं की वैभवी ज्या पद्धतीनं तू सगळ्या गोष्टी मांडल्या महंतांसमोर आणि त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न केला की कशा पद्धतीनं जातीवाद आमच्याकडनं केला जात नाही आणि महंतांचं जे स्टेटमेंट होतं ज्याच्यावर तुला खरं तर आक्षेप होता की आ- आरोपींची मानसिकता समजून घ्यायला हवी होती, ते तू ऐकल्यानंतर तू सगळी कहाणी सांगितली, कशा पद्धतीनं ही सगळी घटना घडली हे सांगितलंस. तुला जेव्हा त्यांचं ते स्टेटमेंट ऐकलं त्यावेळेस तुला काय वाटलं नेमकं? तुला ते वाईट वाटलं, तुला वाटलं की हे चुकीच्या पद्धतीनं पोहोचवलं गेलेलं आहे?
वाईट म्हणजे गोष्ट त्यांचं ते वक्तव्य ऐकून आम्हाला खूप त्रास झाला.
हम्म.
कारण की म्हणजे ज्यावेळेस आपण न्यायाधीशाकडे जातो त्यावेळेस जो जो दोन वकील असतो तो त्यांच्या बाजू मांडतो, नंतर न्यायाधीश सुद्धा त्यांचं उत्तर मांडतात.
हम्म.
फक्त आम्हाला एकच म्हणजे आम्हाला असं वाटलं महंतांकडे जी एक नाण्याची एक बाजू होती ती त्यांच्याकडे, म्हणून त्यांनी ते तसं वक्तव्य केलं आणि आमची बाजू होती ती आम्ही त्यांना सांगण्यासाठी काल गेलो.
हम्म. हम्म, हम्म. पण तुला तू काल म्हणालीस असं की आमचं आधी ऐकून घ्यायला हवं होतं, तुला असं वाटतं की ज्या जी प्रतिक्रिया त्यांनी या आधी दिली की आम्ही भक्कमपणे उभे आहोत आणि मानसिकतेबद्दल, गुन्हेगारांच्या मानसिकतेबद्दल ते बोलले, तर ते बोलण्याआधी त्यांनी एकदा तुम्हाला बोलवायला हवं होतं, तुमची सगळी बाजू ऐकायला हवी होती, या गोष्ट या घटनेमध्ये या प्रकरणामध्ये काय काय घडले हे समजावून घ्यायला हवं होतं आणि त्यानंतर स्टेटमेंट करायला हवं होतं?
हे मला याच्यामुळे वाटलं कारण की त्यांचं जे स्टेटमेंट की जर म्हणजे गुन्हेगारांची मानसिकता कशी होती, जर म्हणजे तिथं हातापाई झाली आणि त्यांना एक चापट बसली तर त्यांनी त्या मानसिकतेमुळे आज माझ्या वडिलांचा खून झालाय.
हो. हम्म.
तर म्हणजे आज मला असं वाटत होतं की म्हणजे आमच्या कुटुंबाची किंवा आमच्या गावाची आज काय मानसिकता असेल, आज आमच्यात आमचा माणूस नाही, आम्हाला कसं वाटत असेल.
हम्म.
म्हणून आम्हाला असं वाटत होतं की म्हणजे त्यांनी ते वक्तव्य करायच्या आधी म्हणजे आमच्याकडून आमचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं पाहिजे किंवा जी घटना घडली आहे ती आमच्याकडून म्हणजे त्यांना आम्हाला असं वाटतं की त्यांना ती कदाचित माहीतही असेल किंवा नसेलही, म्हणून आमच्याकडून ती बाजू आम्ही सांगण्यासाठी काल तिथे गेलतो.
हम्म. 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 पण काल तुमची जी चर्चा झाली, त्यांनी तुझ्या डोक्यावर हात सुद्धा ठेवला आणि आम्ही भक्कमपणे तुम देशमुख कुटुंबियांच्या मागे असं ते म्हणालेत. समाधान झालेत देशमुख कुटुंबियांचं? तुम्हाला वाटतंय की आता योग्य पद्धतीनं त्यांच्यापर्यंत गोष्टी पोहोचलेल्या आहेत, योग्य गोष्टी त्यांच्यासमोर आलेल्या आहेत?
ह्या ह्या गोष्टी हा ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्यात, त्यांनी ऍक्सेप्ट केल्या, त्या त्यांनी बघितलं पण ते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांना म्हणजे त्यांची मानसिकता अशी होती अगोदर की म्हणजे त्यांना दुःख खूप झालं होतं ह्या सगळ्या गोष्टीचं.
हम्म.
तर आम्हाला दोघांना तर शक्य नव्हतं की वैभवीच्या वडिलाचे, माझ्या भावाचे फोटो वगैरे त्यांनी कशा प्रकारे अमानुष मारले.
हम्म. हो. हो. हो.
तर आमच्या शिष्टमंडळातील एका म्हणजे त्यांच्याकडे आम्ही काही फोटो दिले होते, ते बघून नक्कीच महाराजांना म्हणजे भयानक वेदना होणार आहेत, कारण ते असं भयानक आहे, ते महाराष्ट्रानं बघितलंय पण आम्ही बघू शकत नाहीत.
हम्म. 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 हम्म.
आम्ही कालही देखील म्हणलो की आम्ही लढू शकणार नाहीत ते जर दुःख बघितलं तर, कारण आम्हाला न्याय घ्यायचा आहे आणि आम्हाला न्याय घेईपर्यंत कुठलंच समाधान लागणार नाही.
हम्म. हम्म.
हे जो जोपर्यंत आरोपी फासावर लटकत नाही तोपर्यंत समाधानाची भाषा आमच्याकडे नसणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही जे म्हणले की गडाचं आणि नातं, जे संप्रदायातले, जे परमार्थातले जेवढे सार्वजनिक ठिकाण आहेत सगळ्या म्हणजे थोर पुरुषांचे, म्हणजे साधू संतांचे, इथं जात पात धर्म असं काही नसतंय.
हम्म. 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 हम्म.
कुठल्याही धर्माचं जे संस्थान असतंय ते सगळ्या समाजासाठी खुलं असते आणि ते समाजाचं ते श्रद्धा श्रद्धास्थान असते.
हम्म.
म्हणून आम्ही यापूर्वीही गडावर गेलेलो आहे, दर्शन घेतलेलं आहे, ते फोटो देखील आम्ही त्यांना दाखवले.
हम्म. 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 बरोबर आहे. पण आता याच्या पुढे काय नेमकं, म्हणजे तुम्ही आजही आरोप केलेला आहात की जो आंधळे आहे तो पंचावन्न दिवस झाले तो अजून सापडलेला नाही आणि त्यांनी जर जे पुरावे आहेत त्याच्यामध्ये छेडछाड केली किंवा पुरावे दडवले तर त्याच्यामध्ये प्रशासन जबाबदार असेल. काय वाटतं तुम्हाला, अजूनही तपास योग्य पद्धतीने होतोय का? एक आरोपी पंचावन्न दिवस होऊन सुद्धा सापडत नाहीये, कुठेतरी प्रशासनाचं पोलिसांचं फेल्युअर आहे असं वाटतं का तुम्हाला?
तपास यंत्रणा ही राबवलेली आहे, ती योग्य आहे.
हम्म.
त्यांचा तपास समोर आल्यानंतर कळणार आहे की आपला तपास कुठपर्यंत झाला, काय झाला, त्याच्यामध्ये काय सुटलं.
हम्म. हम्म.
पण मी आज जे वक्तव्य करतोय हे खूप गांभीर्याने घ्यायची गरज आहे.
हम्म.
प्रशासनाची जिम्मेदारी आहे ती.
हम्म.
तुम्ही एखाद्या मोबाईलमध्ये दोनशे चौसष्ट जीबी डाटा आहे आणि त्यात सगळी गुन्हेगारी लपलेली आहे, आणि तुम्ही जर फक्त एक गुन्हा दाखल करत असाल की हा मोबाईल कुठेतरी टाकून दिला आणि पुरावा नष्ट केल्याचा त्याच्यावर एक कलम लावत असतात, तर ते अत्यंत चुकीचं आहे.
हो. हम्म. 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 हम्म.
त्या मोबाईलमध्ये जे शंभर गुन्हे आहेत, तो कृष्णा आंधळे फरार आहे, त्यांनी जर भरपूर गुन्हे गुन्हेगारीचे जे पुरावे ते नष्ट केलेले असले तर त्याची सगळी जिम्मेदारी देशमुख कुटुंबीय हे प्रशासनावर लादत आहे आणि ते त्यांनी जिम्मेदारी घेतली पाहिजे आणि ह्याची गांभीर्यानं दखल ही मुख्यमंत्री साहेबांना घेतली पाहिजे, असं आमचे वैयक्तिक मत आहे आणि आम्ही त्याच्यावर ठाम आहोत.
हम्म. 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 निश्चित. अ, खरं तर तुम्ही आपण बघितलं की अनेक मोर्चे सुद्धा महाराष्ट्रामध्ये निघाले होते, आक्रोश मोर्चे निघाले होते. मला वैभवीला विचारायचं आहे, वैभवी, तू तू या सगळ्या मोर्चांमध्ये सहभागी झाली होती, तुझी भाषणं सुद्धा आम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहेत, पोटतिडकीने तू बोलत होती. काय वाटतं तुला आता पुढे कशा पद्धतीने हा सगळा लढा न्यायचा आहे, काय तू ठरवलेलं आहेस, कशा पद्धतीने पुढे जायचंय?
माझ्या वडिलांना न्याय मिळवण्यासाठी आमच्या पुढे कोणतीही परिस्थिती आली तर आम्ही त्या परिस्थितीतून जाण्यासाठी अगदी एका पायावर तयार आहोत. कारण की माझ्या वडिलांची जी अमानुषपणे हत्या झाली आहे, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याच्या विरुद्ध आम्हाला न्याय मिळवायचा आहे. त्यासाठी आम्हाला मरण आलं तरी ते आम्ही पत्करायला तयार आहोत. आणि हे मोर्चे म्हणजे जर समाजाच्या भावना आहे, त्यांचा तो आक्रोश आहे, त्यासाठी ते मोर्चे ठिकठिकाणी काढतायत. आणि मोर्चाद्वारे सुद्धा त्यांची सुद्धा मागणी तीच आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे.
हम्म. पण तुला या सगळ्या तपासावर तू स-, समाधानी आहेस का? तुला सगळी माहिती देतायत का पोलीस, किंवा काय आत्ता सध्या काय वातावरण आहे?
तिला तिला तपासातलं जास्त काय माहित नाही. तिला आम्ही फक्त मोर्चा, जिथं निषेध मोर्चा आहे, जिथं काही भेटायचं तिथं, ही सगळी ऑफिशियली माहिती माझ्याकडे आहे, ती तुम्हाला सांगितलेली आहे की तपास चालू आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
जोपर्यंत तपास संपूर्ण होत नाही तोपर्यंत आम्हाला फॉलोअप घेणं आहे त्यांचा, आणि त्याच्यात कुठं कच्चा दुवा राहू नये, त्याच्यात कुठं तपासात अडथळा येऊ नये, यासाठी आम्ही त्यांना विनंती देखील केलेली आहे की हा तपास निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि आरोपींना फाशी झाली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 पण सध्या, अ, गावात वातावरण नेमकं कसं आहे? सगळे या धक्क्यातनं सावरलेले आहेत का? आता सगळ्या गोष्टी सुरळीत होत आहेत का? का अजूनही गाव या धक्क्यातनं सावरायला तयार नाहीये? अ, अजूनही तो त्या जखमा आहेत त्या तशाच आहेत?
नाही नाही, सगळं गाव एकदम सुन्न झालेलं आहे. आम्ही बघत आहोत रोजच्या रोज याची तीव्रता वाढत आहे की आरोपी कसं काय फरार आहे, कसं काय शोधलं नाही.
हम्म. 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 हम्म.
अं, कालची एक तुम्हाला प्रामुख्यानं मग गोष्ट सांगतो.
हम्म.
आता मला त्याचं नाव नाही सांगता येणार, पण अं, जो पुण्यात आरोपी सरेंडर झाला एकतीस डिसेंबरला,
हम्म. हो. हो.
त्या आरोपीला सोडवताना जो व्यक्ती तिथं होता तो काल भगवानगडावर महाराजांच्या बाजूला त्याचा फोटो आहे.
हम्म. अच्छा.
आता हे आमचं बोलणं झालं की मी पत्रकार बांधवांना बांधवांना तो फोटो देतो.
हां.
नक्कीच तुम्ही ते सगळ्यांना दाखवाल ही माझी अपेक्षा आहे आणि ह्याची पण तपासणी झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
हा कसं काय इथं आला, काल आम्ही तिथं गेलो होतो, तो आरोपीला सोडवता पण सोडवताना पण तो आहे, याचा नक्कीच तुम्ही कुठेतरी गंभीर्यानं दखल घ्यायला लावताना ते आमची तुमच्याकडे माफक अपेक्षा आहे.
हां. हां. हम्म. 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 मग तुम्ही जो ज्या व्यक्तीबद्दल बोलताय तोच तो मोराळे आहेत का, ज्याच्या गाडीतनं वाल्मिक कराड हा सीआयडी ऑफिसमध्ये गेला होता, त्याचाच फोटो तिथे होता की आणखी कुठली व्यक्ती होती?
नाही नाही, दुसरा आहे, दुसरा आहे, दुसरा आहे तो. आता आम्हाला नाव नाही माहिती, पण दुसरा आहे.
हम्म. हम्म. पण तुम्ही काल जेव्हा गेला तेव्हा तो व्यक्ती उपस्थित होता तिथे की फक्त तुम्हाला फोटो दिसला त्या सगळ्या?
असेल तर आम्ही एवढं नाही बघितलं, पण आम्ही तुम्हाला सांगतोय की अं, जे आम्हाला आता भेटली माहिती, जी सोशल मीडियावर आली, तुम्ही बघितली पण असेल, ती तुम्हाला आम्ही पाठवतोय.
हां. हम्म. हम्म. हो. हम्म, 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 हम्म. पण आता काय वाटतं तुम्हाला, तुम्ही गडाकडे सगळी तुमच्याकडचे जे पुरावे होते, तुमचं जे म्हणणं होतं ते तुम्ही पोहोचवलेलं आहे, तुमची बाजू मांडायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आता गडाकडनं काय अपेक्षा आहे? कसं, कारण आपण सगळं बघतोय की गडाकडनं न्यायाची अपेक्षा असते, गड कुठलीही जातीपात मानत नाही आणि त्याचं एक मोठं महत्त्व आहे, बीड असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल. जेव्हा तुम्ही तुम्ही ह्या सगळ्या तुमची बाजू मांडली, तुमचे सगळे पुरावे दिले, तुमचं म्हणणं मांडलं, आता तुम्हाला गडाकडनं काय अपेक्षा आहे, तुम्हाला महंतांकडनं काय अपेक्षा आहे, त्यांनी या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघितलं पाहिजे?
आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की या आरोपींना कोणी जर आश्रय दिला, दिलेला बी असला पूर्वी कधी आणि ते सिद्ध झालं किंवा यापूर्वी यापुढेही दिला, तर ते खरे जातीवादी आहेत, ते आरोपीला साथ देणारे आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि अ, आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राकडून अपेक्षा एक आहे की जोपर्यंत हे आरोपी फासावर चढत नाहीत तोपर्यंत त्यांनी भक्कमपणे आमच्या पाठीशी उभं राहावं, आम्हाला साथ द्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, अशी आमची सगळ्यांकडून अपेक्षा आहे.
हम्म. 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 निश्चित. पण मला धनंजय तुम्हाला अगदी शेवटी विचारायचं आहे, आपण बघतोय की हे सगळं प्रकरण सुरू झाल्यापासून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अनेक आरोप केले जात आहेत. अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्त्या, त्यांनी म्हटले की ऑफिस ऑफ प्रॉफिटचा सुद्धा त्यांनी फायदा घेतलेला आहे, त्यांनी सरकारी कंपन्यांकडनं त्यांना फायदा झाल्याचं स्पष्ट होत आहे आणि या सगळ्या तत्वांवर त्यांचा राजीनामा घ्यायला हवा. एक जर मंत्री आणि त्याच्या जवळची व्यक्ती जर या सगळ्या घटनेमधली, या सगळ्या प्रकरणामधली प्रमुख आरोपी असेल, जे इतर आरोपी आहेत ते सुद्धा जर एखाद्या मंत्र्याच्या जवळचे असतील तर या सगळ्या तपासावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होतो, त्या तपासावर दबाव निर्माण होऊ शकतो. अजूनही या सगळ्या संदर्भातला कुठलाही निर्णय झालेला नाहीये. काय वाटतं तुम्हाला की मुंडेंच्या राजीनाम्याशिवाय निपक्ष या सगळ्या प्रकरणाचा तपास होऊ शकेल असं तुम्हाला वाटतं का? आणि हम्म
ही सगळी जिम्मे ही सगळी जिम्मेदारी मुख्यमंत्री साहेबांची आहे,
हम्म
अजितदादा पवार साहेबांची आहे, एकनाथ शिंदे साहेबांची आहे.
हम्म हम्म
यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात ते घालतील, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे.
हम्म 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 हम्म
त्यांनी आम्हाला शब्द दिलेले आहेत. याच्यात कुठं जर असा प्रकार घडला तर खूप चुकीच्या पद्धतीनं ही दिशा भरकटेल या तपासाची.
हम्म हम्म
त्यामुळे ते सर्व जिम्मेदार राहतील आणि तो निर्णय त्यांनी घेतला पाहिजे, अशी एवढी मी विनंती करतो.
हम्म हम्म हम्म. मध्यंतरी तुम्हाला अनेक धमक्या सुद्धा येत होत्या, तुम्हाला बोललं सुद्धा जात होतं. वैभवीचा आम्ही मागे इंटरव्ह्यू केला त्यावेळेस सुद्धा ती म्हणाली होती की चाचाला अनेक पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा काही लोक म्हणाली होती. आता ते बंद झालंय का ते अजूनही सुरू आहे? तुम्हाला काही धमकवलं जात आहे का? तुम्हाला काही दबाव आणला जातोय का?
तीन चार दिवसापूर्वी पण असा एक प्रकार घडला.
हम्म
सोशल मीडियावर अत्यंत चुकीच्या पद्धतीने धमकी टाकण्यात आली. आम्ही एस पी ऑफिसला गेलो आणि त्याची तक्रार केलेली आहे, त्याची दखल पण घेतलेली आहे आणि त्याच्यावर गुन्हा पण नोंद होईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे चुकीचं आहे.
हम्म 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 हम्म
आम्ही ते तिथं जे आमच्यासोबत घडतंय ते आम्ही लगेच शेअर करतो.
हम्म हम्म. पण काय नेमकं काय म्हटलं गेलं होतं तुम्हाला, कशा पद्धतीच्या धमक्या येत आहेत?
नाही, मी सांगू शकत नाही, ते मला त्रासदायक आहे ते.
अच्छा. हम्म हम्म
माझ्या भावाविषयीच आहे, त्याच्यामुळे मला त्रासदायक आहे ते की हे कशा पद्धतीने मारलं तसंच तुम्हाला माहित नाही का, म्हणजे त्यांचे धमकीवाजा इशारा आहे तो सोशल मीडियाला, तर ते देखील आम्ही त्याची झेरॉक्स देखील तिथं काल दिलेली आहे.
हम्म. हं. हं, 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 हं. हं, हं. अ, निश्चितच. पण अगदी शेवटी जाता आता ह्या सगळ्या प्रकरणामुळे अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत आणि महंतांनी सुद्धा तो उल्लेख केला की ह्या सगळ्या प्रकरणाचा तपास होताना किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये होताना कुठे जातीवाद मध्ये यायला नको. अनेक नेते सुद्धा म्हणतात की याच्यामध्ये जातीवाद समोर यायला नको. काय वाटतं तुम्हाला की काय जातीवाद सगळा या सगळ्यामुळे वाढला आहे का? दोन समाजामध्ये दरी निर्माण झालेली आहे का? आणि जर असं काही झालेलं असेल तर ते मिटवण्यासाठी काय केलं पाहिजे पुढे?
इथं दोनच अ, गट आहेत.
हं.
एक अठरा पगड जातीचा समाजातला लोकप्रतिनिधी सगळे आणि एकीकडे ह्या विकृती आहेत.
हं. हं. हो.
त्या विकृतीकडे कोणाला उभं राहायचंय मग ते त्या जातीचे आहेत.
हं. हं.
हीच एक जात मला सध्या तरी दिसते, नाही तर कुठल्याही जातीपातीचा विषय नाही.
हं. हं.
आपल्या जमिनीवर दोनच जाती आहेत, एक स्त्री आणि पुरुष.
हं.
याच्या पलीकडे कुठलीही जात नाही. सर्व धर्म समभाव भावाने हा महाराष्ट्र घडलेला आहे.
हं. हं.
ज्याला कोणाला जातीवाद करायचा आहे त्यांनी आरोपीच्या बाजूला उभा राहिलं तर तो जातीवादी आहे, तो आरोपी आहे, असं आम्ही काल तिथं बोलून आलो आहोत आणि आताही तेच बोलतो.
हं. हं. हो. हं, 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 हं. या सगळ्या प्रकरणामध्ये आता आपण बघतो की आरोपींना न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. तपासामध्ये वेग होतोय तुम्ही असं वाटतंय का? तुम्ही समाधानी आहात आतापर्यंत झालेल्या तपासाबाबत? आणि अजूनही ही केस हं.
सगळ्या आरोपींना फाशी जोपर्यंत होत नाही, सगळा तपास पूर्ण होत नाही, तोपर्यंत समाधानाविषयी असा नसणार आहे.
हं. हं.
आम्ही लढण्यास सज्ज झालेलो आहोत, आम्ही लढणार आहोत आणि आम्हाला न्याय मिळवून घ्यायचा आहे.
हं. हं. हं.
आम्हाला तुमचे भाऊ तर परत येणार नाही, पण इथून पुढे घडणाऱ्या ज्या गंभीर घटना आहेत या आरोपींनी केलेल्या, त्या पुढे कुठं महाराष्ट्रात घडू नये याच्यासाठीच आमचा लढा आहे.
हं. बरोबर. हं. हं, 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 हं. अगदी शेवटचा प्रश्न तुमचा तुम्हा दोघांनाही की हा सगळा लढा तुम्ही पुढे आणलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये लढताय. जसं तुम्ही आत्ता म्हणालात की भाऊ तर परत येणार नाही, पण अशा पद्धतीच्या गोष्टी, अशी क्रूर अमानुष मारहाण कोणासोबत होऊ नये हे तुम्हाला सगळ्यांना वाटतं आणि त्या आरोपींवर कठोर कारवाई व्हावी. हा लढा तुम्ही पुढे कसा नेणार आहात, त्याचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे आणि कुठपर्यंत हा लढा असणार आहे?
हे संविधानिक पद्धतीनं आहे. आम्ही आतापर्यंत कुठलीही चुकीची गोष्ट एवढं दुःखाचा डोंगर असताना केली नाही.
हं.
आम्ही कुठल्या माणसाला, व्यक्तीला, कुठल्या समाजाला, कुठल्या जातीला, धर्माला अजिबात आम्ही कुणाला एका शब्दानं दुखवलेलं नाही, यापुढेही दुखवणार नाही.
हं. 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 हं.
जे काही आंदोलन आहेत ते सगळे विचारविनिमय करून संविधानिक पद्धतीनं जे छत्रपतींचे आचार विचार आहेत, जे शिवशाही शाहू फुले आंबेडकरांचे जे आपण धारणा आहे त्या पद्धतीनेच आम्ही प्रत्येक आंदोलन हे करूत आणि आम्ही न्याय मिळवून घेऊ.
हं. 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 हं, हं, हं. निश्चितच. अ, पण अगदी शेवटचा प्रश्न तो म्हणजे की जसं आपण मगाशी म्हटलं की या सगळ्या प्रकरणामध्ये एक जर मंत्री असेल आणि त्याच्या जवळची काही लोकं ह्या सगळ्यामधले आरोपी असतील तर त्याच्यावर प्रभाव पडू शकतो. अजूनही त्याच्या संदर्भातला निर निर्णय होत नाही आणि दुसरीकडे आपण बघतोय की महंतांनी त्यांची थेट पाठराखण केलेली आपल्याला पाहायला मिळतली होती. अशा वक्तव्यांमुळे किंवा अशा जाहीर पाठिंब्यामुळे कुठेतरी तपासावर प्रभाव पडतोय किंवा या, या घटनेमध्ये, या प्रकरणामध्ये योग्य तो निकाल लागेल त्याच्यावर प्रभाव पडू शकेल असं वाटतंय?
निकाल योग्य लागला पाहिजे.
हम्म.
यांना फाशी झाल्याशिवाय आम्ही निकाल योग्य म्हणू शकत नाही. आणि हे करताना कुणाचा दबाव आला, कुणाचं राजकीय प्रेशर आलं, तर त्याचे सर्वस्वी जबाबदार हे त्या सिस्टीम मधले, म्हणजे प्रशासनामधले, यंत्रणेमधले लोक असतील असं आम्ही सांगू इच्छितो.
हम्म. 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 एक मध्यंतरी तपासामध्ये समोर आलं होतं की जो सगळा आरोप आहे तो घुलेवर टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि वाल्मिक कराड म्हणजे घुलेनीच सगळा कट रचला असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला असं वाटतंय की वाल्मिक कराडला या सगळ्यामध्ये वाचवायचा सुद्धा प्रयत्न हा प्रशासकीय पातळीवर होतोय आणि गुन्हे वेगळ्यावर दाखवून वेगळाच सूत्रधार आहे असं दाखवण्याचा प्रयत्न होतोय?
नाही, सूत्रधार हे सगळेच आहेत.
हम्म.
हे सगळे सराईत गुन्हेगार आहेत. हे संघटित गुन्हेगारीचं जाळ आहे.
हम्म. हम्म.
याच्यातलं एकही सोडणार सोडून नाही सोडणार म्हणजे सोडलं गेलं नाही पाहिजे.
हम्म.
कारण हे सगळे संघटित गुन्हेगारीचं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं जाळ आहे.
हम्म.
हे उखडून फेकल्या फेकल्याशिवाय महाराष्ट्राला एक दिशा मिळणार नाही.
हम्म.
आणि आरोपीला या महाराष्ट्रात शिक्षा दिली जाते, सजा दिली जाते, गुन्हेगारीला थारा दिला जात नाही.
हम्म. हम्म.
याशिवाय हे अख्ख्या महाराष्ट्राला कळणार नाही.
हम्म. हम्म. निश्चितच खूप खूप धन्यवाद धनंजयजी आणि वैभवी, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधला आणि नेमकं कालच्या भेटीमध्ये काय ठरलं आणि कशा पद्धतीने तुम्ही हे आंदोलन पुढे ठेवणार ठेवणार आहात याबद्दलची माहिती दिली. त्यामुळे आपण सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींमधनं समजून घ्यायचा प्रयत्न केला की काल खरं तर वैभवी असेल किंवा धनंजय असतील हे भगवान गडावर गेले होते, तिथे त्यांनी नामदेव शास्त्रींची भेट घेतली आणि त्यांनी त्यांचे मुद्दे पटवून द्यायचा प्रयत्न केला होता. ज्या पद्धतीचं स्टेटमेंट हे नामदेव शास्त्रींनी केलं होतं, आरोपींच्या मानसिकतेबद्दल ते बोलले होते आणि त्यामुळे साहजिकच आपण बघतो की समाजामध्ये सुद्धा अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत. अशा पद्धतीने पाठिंबा द्यायला नको होता असं सुद्धा अनेक लोक म्हणतात आणि म्हणूनच भगवान गडासारख्या ठिकाणावरनं अशा पद्धतीचा पाठिंबा मिळाल्याने एक वेगळा संदेश हा लोकांपर्यंत पोहोचला होता आणि म्हणून देशमुख कुटुंबीय हे काल भगवान गडावर गेले होते आणि त्यांनी त्यांचं सगळं म्हणणं मांडायचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात आता नामदेव शास्त्रींनी सुद्धा हे सांगितलेलं आहे की ते आता देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहतील म्हणून. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय होतं हे पाहावं लागणार आहे, याच्यावर कुठल्या प्रतिक्रिया येतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? नामदेव शास्त्रींचं स्टेटमेंट असेल किंवा काल देशमुख कुटुंबियांनी दिलेली भेट असेल, यानंतर त्यांनी दिलेलं स्टेटमेंट असेल, या सगळ्यावर तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करायला विसरू नका. पाहत राहा मुंबई तक.